मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नवजीवन लोकविकास संस्थेच्या माध्यमातून आज आपण बघा, तरुण कोणत्याही प्रकारे व्यसनीय नको व्हायला, बेरोजगारीमुळे गुन्हेगारी पार्श्वभूमीला जायला नको, ह्या हेतूने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलं जातं आहे. तरुणांच्या हाताला काम मिळालं तर मला वाटतं ते व्यसनी होणार नाही आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीला जाणार नाही. या हेतूने आम्ही या कल्याण पूर्वेमध्ये तरुणांना आवाहन केलं होतं आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींनी या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे. जवळजवळ 35 ते 35 शाखा या ठिकाणी आलेल्या आहेत. बँकेत, इंडस्ट्री, कंपन्या अशा ठिकाणी जागेवरती काम आपण त्यांना देतो आहे. त्यांना आत्ताच आम्ही अनेक तरुणांना या ठिकाणी जागेवरती त्यांना वर्किंग लेटर देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मानसुद्धा केलेला आहे. आज मोठ्या प्रमाणात कल्याण पूर्वेला बेरोजगारीचा प्रश्न उद्भवत होता, त्याला गृहीत धरून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. येणाऱ्या काळामध्ये ह्यांच्या संस्थेने, नवजीवन संस्थेने आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे, शाश्वती दिलेली आहे की ह्याच्यापेक्षा पण मोठ्या प्रमाणात आपण बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा लावू, जेणेकरून तरुणांच्या हाताला काम मिळेल.
मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा ठेवण्यात आला आहे. कल्याण पूर्वमध्ये तरुण मुलांना काही काम नाही आहे, रोजगार नाही आहे. मोठ्या संख्येने तरुणांनी लाभ घेतला आहे. त्यांना आपण जॉईंट लेटर पण दिला आहे. आजचा मेळावा पाहता भविष्यात आम्ही अजून मोठा मेळावा करण्याचा प्रयत्न करू.